नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील समाधी शेजारी असलेल्या एका वाघ्या नाव पडलेल्या कुत्र्याच्या स्मारकावरून सध्या सर्वत्र जोरदार चर्चा आणि वाद सुरू आहेत. त्याबरोबरच अनेक महत्त्वाचे प्रश्नसुद्धा समोर येत आहेत. वाघ्या कुत्र्यावरील आपल्या या चॅनेलवरील या पहिल्या भागात शिवचरित्राचा आधार असलेल्या मूळ समकालीन आणि उत्तरकालीन पुराव्यांमध्ये शिवरायांचा एखादा कुत्रा आहे की नाही आणि शिवरायांचे जे समकालीन शिल्प वाघ्या कुत्र्याच्या अस्तित्वाचा ठाम पुरावा म्हणून दाखवले जाते त्या शिल्पातील तो कुत्रा शिवरायांचा आहे की नाही, ते शिल्प कुठे आहे, ते का आणि कुणी कोरले आणि त्या शिल्पामध्ये नेमका कोणता प्रसंग कोरलेला आहे, अशा अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. यानंतर येणाऱ्या भागामध्ये कोणते विषय आहेत ते आत्ता इथेच सांगून टाकतो, म्हणजे तेच प्रश्न किंवा त्या विषयावरील प्रश्न या भागावरील कमेंटमध्ये विचारण्याचा तुमचा त्रास वाचेल. आता हे प्रश्न सांगतो. मराठेशाहीच्या अस्तानंतर इंग्रज राजवटीमध्ये रायगड प्रत्यक्ष जाऊन पाहिलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी वाघ्या कुत्र्याचा उल्लेख केला आहे का? त्या कुत्र्याचा पहिला उल्लेख असलेले सर्वात जुने पुस्तक कोणते? वाघ्या कुत्र्याच्या कथेचा जन्म कसा झाला? एका जर्मन भाषेतील पुस्तकाचा आणि वाघ्या कुत्र्याचा काय संबंध आहे? या कुत्र्याबद्दल ब्रिटिश काळापासून ते 1951 सालापर्यंत रायगड स्वतः पाहिलेल्या काही मराठी लेखकांनी वाघ्या कुत्र्याबद्दल काय लिहिले आहे? राम गणेश गडकरींच्या एका नाटकाचा या कुत्र्याशी नेमका काय संबंध आहे? रायगडावरील शिवसमाधीची सर्वात जुनी छायाचित्रे आपल्याला नेमके काय सांगतात? शिवरायांच्या समाधीमध्ये शिवरायांच्या अस्थींबरोबरच सापडलेली हाडे कोणत्या प्राण्याची होती? ज्या चौथऱ्यावर तो चौथरा झाकून सध्याचे कुत्र्याचे स्मारक उभारण्यात आले आहे तो मूळ चौथरा कशाचा आहे? या सर्व प्रश्नांच्या उत्तरातून वाघ्या कुत्रा खरा की काल्पनिक याचे काय उत्तर मिळते? शिवसमाधीच्या शेजारी त्या कुत्र्याचे स्मारक असणे योग्य की अयोग्य? आणि या सर्व प्रकरणात अत्यंत गंभीर अशी चूक काय झालेली आहे? मित्रांनो, प्रश्नांची ही यादी खूप मोठी आहे, पण विषय थेट रायगडाशी आणि त्यावरील शिवरायांच्या समाधीशी संबंधित असल्याने यातील सर्व प्रश्नांची उत्तरे ही शोधावीच लागतात. चला तर आता आजच्या या पहिल्या भागातील विषयाकडे म्हणजे वाघ्या कुत्र्याबद्दलच्या पुराव्यांकडे आणि शिवरायांच्या समकालीन शिल्पात कोरलेला कुत्रा याकडे वळूयात आणि थेट पुरावे जाणून घ्यायला सुरुवात करूयात.
वाघ्या हा शिवरायांचा पाळीव कुत्रा होता आणि त्याने शिवरायांच्या चितेत उडी घेऊन प्राण दिला अशी कथा प्रचलित असल्याने आपण पुराव्यांमध्ये आलेले शिवरायांचे चरित्र आणि शिवरायांचे निधन तसेच त्यांच्या देहाचा दहनविधी याची वर्णने सुद्धा पाहणार आहोत. सर्वात आधी आपण खुद्द महाराजांच्या पदरच्या व्यक्तींनी लिहिलेल्या दोन बखरींमधील वर्णने पाहूयात. शिवचरित्रावरील सर्व बखरींच्या मध्ये या दोन बखरी सर्वाधिक महत्त्वाच्या आहेत. यातील 91 कलमी बखर ही महाराजांचे मंत्री दत्ताजी त्रिमल वाकेनवीस यांनी लिहिलेली आहे. या पूर्ण बखरीमध्ये शिवरायांचा एखादा पाळीव कुत्रा असल्याचा कसलाच उल्लेख नाही आणि शिवरायांच्या निधनाचे यातील वर्णन असे आहे. नंतर शिवाजी महाराज यांचे शरीरी रोगाची भावना होऊन परत्र झाले, म्हणजे निधन पावले. राजश्री कान्होजी भांडवलकर हवालदार व सरकारकून यांनी श्री महादेवाच्या देवळापुढे अग्नी दिला. शिवरायांचेच एक अधिकारी आणि राजमंडळातील सदस्य कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या सभासद बखरीत शिवरायांच्या कुत्र्याबद्दल एक शब्दही नाही आणि या बखरीतील शिवनिधनाचे वर्णन असे आहे. मग राजियाचे कलेवर चंदनकाष्ठे व बेलकाष्ठे आणून दग्ध केले. स्त्रिया, राजपत्न्या, कारकून व हुजरे सर्व लोकांनी सांगितले की धाकटा पुत्र राजाराम यांनी क्रिया करावी. सर्वांनी खेद केला. राजाराम यांनी अत्यंत शोक केला. त्यानंतर उत्तर कार्य कनिष्ठांनी करावे असे सिद्ध केले. वडील पुत्र संभाजीराजे वेळेस नाहीत, याजकरिता धाकट्यांनी क्रिया केली. ऐसे राजियाचे चरित्र आख्यान उत्पन्न काळापासून देहावसानापर्यंत झाले. खुद्द शिवरायांच्या पदरच्या अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या या दोन्ही बखरीत कुठल्याही कुत्र्याचा कसलाच उल्लेख नाही. शिवचरित्राचे एक अस्सल साधन मानले जाणारी जेधे शकावली आपल्याला सांगते, शके 1602 चैत्र शुद्ध पौर्णिमा शनिवारी दो प्रहरा दिवसा रायगडी शिवाजीराजे यांनी देह ठेविला. तर जेधे करीना सांगतो, रायगडास आलियावरी रौद्र संवत्सरी शके 1602 चैत्र शुद्ध पौर्णिमेस मंदवारी दो प्रहरा राजश्री शिवाजीराजे यास कैलासवास झाला. या दोन्ही वर्णनांच्या मध्ये अंत्यसंस्काराचा किंवा दहनविधीचा उल्लेख नाही, तसेच कुठल्याही कुत्र्याचाही उल्लेख नाही. शिवभारत हा शिवरायांचे राजकवी परमानंद यांनी शिवरायांच्याच आज्ञेवरून लिहिलेला ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये एप्रिल 1661 पर्यंतचाच इतिहास आहे, पण महाराजांच्या वयाच्या 31व्या वर्षापर्यंत तरी त्यांच्या आयुष्यात कुत्र्याचा काही संबंध नव्हता हे शिवभारतावरून आपल्याला निश्चितपणे कळते. थोडक्यात आपण आतापर्यंत पाहिलेल्या पाचही पुराव्यांमध्ये शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा एका शब्दानेही उल्लेख नाही. आता शिवरायांच्या चरित्रात कुत्र्याचा एखादा उल्लेख इतरत्र कुठे आहे का, यासाठी मी शिवकाळातील लेखकांच्या वगैरे ज्या पुस्तकांचा आढावा घेतला आहे त्यांची फक्त यादी सांगतो. मोगल दरबारची बातमीपत्रे म्हणजेच औरंगजेबाचे अखबार, मासिरे आलमगिरी हे औरंगजेबाचे चरित्र, मुंतखब उल लुबाब हा खापी खान नावाच्या औरंगजेबाच्या एका अधिकाऱ्याने लिहिलेला ग्रंथ, फुतुहाते आलमगिरी हे ईश्वरदास नागर या औरंगजेबाच्या एका अधिकाऱ्याने लिहिलेले पुस्तक, तारीखे दिलकुशा हे औरंगजेबाच्या लष्करातीलच एका व्यक्तीने भीमसेन सक्सेनाने लिहिलेले पुस्तक, इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजी हे इंग्रजांच्या कागदपत्रातील शिवरायांची माहिती देणारे पुस्तक, पोर्तुगीज मराठा संबंध, डच आणि फ्रेंचांची कागदपत्रे, बुसातीन उस सलातीन आणि विजापूरच्या आदिलशाहीवरील इतर ग्रंथ. या सर्व ग्रंथांमध्ये शिवरायांच्याबद्दल, त्यांच्या मृत्यूबद्दल जी माहिती दिलेली आहे त्यात कुठेही शिवरायांचा एखादा पाळीव कुत्रा असल्याचे किंवा शिवरायांच्या चितेमध्ये एखाद्या कुत्र्याने उडी घेतल्याचे वर्णन कुठेही नाही. ही सर्व कागदपत्रे आणि ग्रंथ शिवरायांना समकालीन असलेल्या लेखकांचे आहेत, त्यामुळेच त्यामध्ये कुत्र्याचा उल्लेख आहे की नाही हे लक्षात यावे एवढ्याच उद्देशाने ही सर्व यादी मी सांगितलेली आहे. खास शिवरायांच्या चरित्रावर ज्या शिवकालीन परकीय प्रवाशांनी लेखन केलेले आहे त्यांचा समावेश फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजी या पुस्तकात आहे. यामध्ये कुठेही शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा कसलाच उल्लेख नाही. शिवरायांना प्रत्यक्ष भेटलेल्या परकीय व्यक्तींमध्ये निकोलाय मनुची हा इटालियन पुरंदरच्या तहावेळी शिवरायांना भेटला होता. 1672 साली इंग्रजांचा एक वकील लेफ्टनंट उस्टिक हा महाराजांना भेटला होता. 1673 साली टॉमस निकोल्स हा इंग्रजांचा वकील महाराजांना भेटला होता आणि तो महिनाभर रायगड तसेच पाचाडला राहिला होता. हेनरी ऑक्झेंडन हा इंग्रजांचा वकील नारायण शेनवी या दुभाषासह 1674 साली ऐन शिवराजाभिषेकाच्या काळात रायगड आणि पाचाडला तब्बल 1.5 महिना राहिला होता. मनुचीसह या तिन्ही इंग्रजांच्या वर्णनात शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा कसलाच उल्लेख नाही. याशिवाय शिवछत्रपती वेगवेगळ्या मोहिमांवर असताना त्यांना भेटलेल्या अनेक व्यक्ती तसेच महाराजांच्या मंत्र्यांना, अधिकाऱ्यांना भेटलेल्या इतर व्यक्ती या बाबतीत सुद्धा माहिती देणारी अनेक कागदपत्रे उपलब्ध आहेत. पण यामध्ये कुठेच महाराजांच्या कुत्र्याबद्दल एक शब्दही नाही. शिवकाळाचे अस्सल संदर्भ म्हणजेच पुरावे असलेली शिवकाळातील हजारो कागदपत्रे राजवाडे खंड, पुरंदरे दप्तर, पेशवे दप्तर, शिवकालीन पत्रसार संग्रह अशा अनेक मूळ कागदपत्रांच्या पुस्तकात छापलेली आहेत. त्यामध्ये सुद्धा शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा कुठेही उल्लेख नाही. इथे आपली प्रत्यक्ष शिवरायांच्या काळातील म्हणजेच समकालीन असे जे पुरावे आहेत त्यांची यादी संपली आणि यामध्ये कुत्र्याचा एकही उल्लेख नाही. यापुढचा विषय आहे शिवरायांच्या चरित्रावर लिहिलेल्या उत्तरकालीन बखरींचा आणि शिवकालीन घराण्यांच्या हकीकतींचा. या उत्तरकालीन बखरी शिवरायांच्या निधनानंतर 40, 80, 125, 150 वर्षानंतर लिहिलेल्या आहेत. त्यामुळे त्यातील मजकूर फारसा विश्वसनीय मानता येत नाही. पण तरीही खुद्द शिवरायांच्या चरित्रावरच त्या बखरी लिहिलेल्या असल्याने यामध्ये शिवरायांचे निधन, शिवरायांच्या देहाचा अंत्यसंस्कार आणि एखादा कुत्रा याबाबत काय माहिती नमूद आहे ते पाहावे लागते. 1718 सालच्या सुमारास लिहिलेल्या शिवदिग्विजय नावाच्या बखरीत महाराजांच्या आयुष्यात तसेच अंत्यसंस्काराच्या वर्णनात कुठल्याही कुत्र्याचा उल्लेख नाही. 1760 सालच्या चित्रगुप्त बखरीत महाराजांचा एखादा पाळीव कुत्रा असल्याचा तसेच दहनावेळी कुणा कुत्र्याचा एका शब्दानेही उल्लेख नाही. 1810 साली लिहिलेल्या मल्हार रामराव यांच्या चिटणीस बखरीत शिवरायांचा एखादा पाळीव कुत्रा होता तसेच त्याने शिवरायांच्या चितेत उडी घेतली असला कुठलाच प्रकार नमूद नाही. 1820 साली लिहिलेल्या मराठी साम्राज्याच्या छोट्या बखरीत शिवरायांच्या कुत्र्याबद्दल एक शब्दही नाही. 1854 साली लिहून पूर्ण झालेल्या श्रीमंत महाराज भोसले यांची बखर उर्फ शेडगावकर बखर यात कुत्र्याचा कसलाच उल्लेख नाही. शिवकालीन घराण्यांच्या बाबतीत पंतप्रतिनिधींची बखर, न्यायशास्त्री पंडितराव यांची बखर, नागपूरकर भोसलेंची बखर, दाभाड्यांची कैफियत, अमात्य बावडेकरांची कैफियत अशा अनेक बखरी आणि कैफियती आहेत. पण या सर्वांमध्ये कुठेही शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा कसलाच उल्लेख नाही. आपण सुरुवातीपासून आतापर्यंत पाहिले ते सर्व पुरावे थेट शिवकाळाशी आणि शिवचरित्राशी संबंधित आहेत आणि यामध्ये कुत्र्याबद्दल एक शब्दही नाही. म्हणजेच कोणत्याच कागदपत्रात हा कुत्रा अस्तित्वात असल्याचा एकही पुरावा नाही. पण खुद्द शिवरायांच्या एका समकालीन शिल्पात मात्र एक कुत्रा कोरलेला आहे. शिवरायांचे हे शिल्प शिवरायांच्या हयातीतच घडवून स्थापले गेले असल्याने समकालीन अस्सल पुरावा म्हणून ते शिल्प अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच या शिल्पातील तो कुत्रा नक्की कुणाचा या प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधावेच लागते. आधी मी या शिल्पामागचा इतिहास थोडक्यात सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण भारतातील त्यांच्या मोहिमेवर असताना 1678 साली घडलेला एक प्रसंग असा आहे. धारवाड जवळच्या बेलवाडी नावाच्या गावचा देसाई मराठ्यांच्या एका तुकडीशी लढताना मारला गेला.
त्याची पत्नी मल्लम्मा यांनी मराठ्यांच्या विरुद्ध लढा दिला, पण अखेर त्या पराभूत झाल्या. पण शिवरायांनी मात्र मल्लम्मा पराभूत झालेल्या असूनही मोठ्या मनाने मल्लम्मांना माफ करून त्यांचा प्रदेश त्यांना परत दिला. या घटनेचे स्मरण म्हणून, शिवरायांच्या बद्दलची कृतज्ञता म्हणून मल्लम्मांनी शिवरायांचे एक शिल्प बेलवाडी जवळच्या यादवाड या गावी स्थापन केले. हा सर्व इतिहास तसेच त्या शिल्पाच्या शोधाची माहिती मी आपल्या या चॅनलवरील या भागात सविस्तर दिली आहे, ती जरूर पहा. आता आपण हे शिल्प कसे आहे ते पाहूयात. शिवरायांच्या या शिल्पात महाराज घोड्यावर बसलेले आहेत. डोक्यावर छत्र कोरलेले आहे, कारण ते त्यावेळी छत्रपती झालेले होते. एक सेवक मागे अब्दागिरी घेऊन चालत आहे. दुसरा एक सेवक घोड्याच्या पोटापाशी आहे. घोड्याच्या पुढच्या पायापाशी आणखी एक व्यक्ती हातात दोन्हीकडे टोक असलेला दंड घेऊन निघाला आहे. त्याच्या खांद्यावर झोळी आणि हातामध्ये पाण्याचा उभट चंबूसारखा खुजा आहे. या व्यक्तीच्या मागे एक कुत्रा कोरलेला आहे. शिवरायांच्या शिल्पात कोरलेल्या या कुत्र्याला काही जण हरिण म्हणतात, तर काही जण वाघ किंवा बिबट्यासारखा प्राणी म्हणतात, पण ते चुकीचे आहे. हा कुत्रा शिकारी कुत्र्यासारखा मोठ्या छातीचा आणि बारीक कमरेचा आहे. त्याचे शेपूट आणि निमुळते तोंड सुद्धा आपल्याला हेच सांगते की हा कर्नाटकातील मुधोळ हाऊंड सारखाच शिकारी कुत्रा आहे. अनेक जण या कुत्र्याला शिवरायांचा कुत्रा म्हणतात. शिवरायांच्या त्या शिल्पावरून तसे वाटणे हे साहजिक सुद्धा आहे, पण तुम्ही थोडे लक्षपूर्वक या कुत्र्याचे पुढचे दोन्ही पाय बघा. हे पाय त्या कुत्र्याच्या पुढे चाललेल्या त्या झोळी आणि खुजाधारी व्यक्तीच्या अंगाच्या रोखाने कमरेकडे उचललेले आहेत. कुत्रा लाडामध्ये येऊन खेळायच्या मूडमध्ये त्याच्या धन्याच्या अंगावर पुढचे पाय जसे टेकवतो, अगदी हुबेहूब तसाच हा प्रकार आहे. म्हणजे इथे हा कुत्रा त्या झोळीधारी व्यक्तीचाच आहे असाच निष्कर्ष निघतो. पण तरीही ती झोळीधारी व्यक्ती या शिल्पात का कोरली गेली आहे याचेही उत्तर आपल्याला शोधावे लागते आणि ते आपल्याला असे मिळते. तुरुकेर पंचमरा इतिहासवू ही पत्रकरूपी पुस्तिका सिद्धांती शिवबसव शास्त्री यांनी लिहिलेली आहे. हे शास्त्री ज्या मठाचे प्रमुख होते त्याच मठाच्या मल्लम्मा या शिष्य आणि भक्त होत्या. थोडक्यात या मठाचे स्वामी हे मल्लम्मांचे गुरु होते. शास्त्री यांनी लिहिलेल्या त्या पुस्तकात शिवराय आणि मल्लम्मा यांची प्रत्यक्ष भेट कशी झाली त्याचे वर्णन असे आहे. बेलवाडीमधील मल्लम्मांचा एक सेवक शांतय्या हा साधूचा वेश घेऊन मराठ्यांच्या छावणीत येऊन शिवरायांना भेटला. त्याच्या आग्रहावरून शिवराय त्याच्यासोबत जवळच असलेल्या एका भवानी देवीच्या मंदिराकडे दर्शनासाठी निघाले.
शांतय्याने हे मल्लम्मांना कळविले होते. त्यामुळे मल्लम्मा तिथे आल्या. शिवराय आणि मल्लम्मांची अशा प्रकारे भेट झाली आणि त्यामुळे गैरसमज दूर होऊन लढाई थांबून सलोखा झाला. थोडक्यात शिवराय आणि मल्लम्मा यांची प्रत्यक्ष भेट शांतय्याने घडवून आणली होती. या तुरुकेर पंचमरा इतिहासवू याबरोबरच ही माहिती शिवाजी मल्लम्मा समरोत्सव या पुस्तकात सुद्धा समाविष्ट आहे. तसेच शिवराय आणि मल्लम्मा यांच्या भेटीची अशीच एक हकीकत वीरराणी मल्लम्मा त्रिशताब्दी स्मरणिका या पुस्तकातील एका लेखात दिलेली आहे. आता पुन्हा आपण शिवरायांच्या त्या शिल्पाकडे वळूयात. महाराजांच्या त्या शिल्पामध्ये कोरलेली झोळी, खुजा आणि दंडधारी व्यक्ती म्हणजे शांतय्याच असणार, कारण तोच साधूच्या वेशात शिवरायांच्याकडे आला होता आणि त्याच्या पुढाकारानेच ती भेट झाली होती. आणि हा शांतय्या शिवरायांना घेऊन मल्लमांच्याकडे निघाला आहे, हाच प्रसंग त्या शिल्पात कोरलेला आहे. तसेच शांतय्याचा कुत्रा त्यावेळी त्याच्यासोबत असल्याने तो शांतय्याच्या अंगाशी खेळत त्याच्या मागोमाग चाललेला आहे असे शिल्पात दर्शवले गेले आहे. मात्र लिखित वर्णनात तो कुत्रा शांतय्याचाच असल्याचा उल्लेख नाही आणि त्यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे तो कुत्रा शिवरायांचा होता असा उल्लेख सुद्धा कुठेच नमूद नाही. पण एकंदर त्या शिल्पातील प्रसंगावरून तो कुत्रा शांतय्याचाच आहे हे कुत्र्याच्या आविर्भावावरून नक्कीच दिसते. थोडक्यात तो कुत्रा स्वतःच इथे सांगतो आहे की तो शांतय्याचाच कुत्रा आहे. आता ही व्यक्ती शांतय्या नसून महाराजांचाच कुणी सेवक असावा असा विचार सुद्धा आपल्या मनात येऊ शकतो. पण शिवरायांचा कुणीही सेवक झोळी आणि खुजाधारी होता याला काहीच पुरावा नाही. शिवरायांच्या फक्त एका अस्सल चित्रात त्यांचे सेवक आणि अंगरक्षक दाखवले आहेत. यातील समोरचा भालाधारी सैनिक किंवा इतर कुठलीही व्यक्ती पहा, कुणाच्याही खांद्यावर झोळी आणि हातामध्ये खुजा नाही. तसेच शिवरायांच्या परिपूर्ण अशा या अस्सल चित्रात सुद्धा कुठेही एखादा कुत्रा दर्शविलेला नाही, ही महत्त्वाची बाब सुद्धा तुमच्या लक्षात आली असेलच. आता शिवरायांच्या त्याच शिल्पासंबंधी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिवरायांच्या त्याच शिल्पात खालच्या कप्प्यामध्ये शिवराय मल्लम्मांच्या मुलाला मांडीवर घेऊन वाटीतून दूध पाजत आहेत असे कोरलेले आहे. इथे शिवरायांच्या सोबत किंवा शेजारी कुत्रा कोरलेला नाही, म्हणजे वरच्या मुख्य शिल्पात कोरलेला कुत्रा हा शिवरायांचा नाही हे पुन्हा एकदा आपल्यासमोर येते. कारण तो कुत्रा जर शिवरायांचा असता तर तो खालच्या शिल्पात सुद्धा कोरला गेलाच असता.
या सर्व पुराव्यांच्यावरून यादवाडच्या त्या शिल्पातील ती झोळी आणि खुजाधारी व्यक्ती म्हणजे साधूचा वेश घेऊन शिवरायांना भेटलेला आणि शिवराय मल्लम्मांची प्रत्यक्ष भेट घडवून आणलेला शांतय्याच आहे. तसेच त्या शिल्पातील तो कुत्रा शांतय्याचाच आहे, शिवरायांचा नाही असा नेमका निष्कर्ष निघतो. शिकारी कुत्र्याची तसली ती जात मूळची कर्नाटकातीलच आहे हे पण इथे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. शिवराय हयात असतानाच त्यांची आणखी 3 शिल्पे कोरली गेली होती. यावर एक सविस्तर व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहे. या तीनही शिल्पात कुत्रा कुठेच नाही. हा शिवरायांचा असा कुठला पाळीव कुत्रा नव्हता याचा आणखी एक जादा पुरावा आहे. याचबरोबर दुसरा एक मुद्दा सुद्धा महत्त्वाचा आहेच. शिवरायांची ही दक्षिण भारत मोहीम तब्बल 1.5 वर्षे चालली होती. या काळात शिवरायांनी कर्नाटक, आंध्र आणि तामिळनाडूत किमान 2000 किलोमीटरचा प्रवास केला होता. या दीर्घ प्रवासात अनेक व्यक्ती शिवरायांना प्रत्यक्ष भेटल्या होत्या. त्यामध्ये दक्षिण भारतातील अनेक हिंदू सत्तांचे वकील होते, इंग्रजांचे वकील होते, फ्रेंच आणि डचांचे वकील सुद्धा होते. शिवराय या मोहिमेत सुरुवातीला गोवळकोंड्याच्या अबुल हसन कुतुबशहाला भेटले होते. तसेच तंजावरजवळ असताना शिवरायांचे सावत्र बंधू एकोजीराजे शिवरायांना भेटले होते. एकोजीराजांचे वकील शिवरायांच्या छावणीत राहिले सुद्धा होते. इतक्या सर्व व्यक्तींच्या भेटीगाठींची अनेक वर्णने मराठी कागदपत्रांसह इंग्रज, फ्रेंच, डच यांच्या कागदपत्रात आहेत. यामध्ये कुठेही शिवरायांच्या बरोबर शिवरायांचा एखादा पाळीव कुत्रा असल्याचा एका शब्दानेही उल्लेख नाही. शिवरायांच्या त्या दक्षिण भारत मोहिमेवर अनेक ग्रंथ ससंदर्भ लिहिले गेले आहेत. त्यात कुठेही शिवरायांच्या कुत्र्याचा उल्लेख नाही. इथे मला सांगायचे हे आहे की शिवरायांचे ते शिल्प अनेक इतिहास संशोधकांना फार पूर्वीपासून माहिती आहे. तो काही आत्ताच लागलेला नवीन शोध नाही. तसेच एकाही मान्यवर इतिहास संशोधक लेखकाने त्या शिल्पातील कुत्रा शिवरायांचाच आहे किंवा शिवरायांच्या आयुष्यात एखादा कुत्रा होता असे म्हटलेले नाही, कारण तसा पुरावाच नाही. आपण शिवकालीन आणि उत्तरकालीन असे जे सर्व पुरावे सुरुवातीपासून पाहिले त्यात जसा कुत्र्याचा कुठेच उल्लेख नाही, तसेच शिवरायांच्या दक्षिण भारत मोहिमेवरील विविध प्रकारच्या कागदपत्रात अशा एखाद्या कुत्र्याचा उल्लेख एका शब्दाने सुद्धा नाही. थोडक्यात काय तर यादवाडमधील त्या शिल्पातील कुत्रा शिवरायांचाच आहे असे कुणी म्हणत असेल तर त्या बाबीला पुरावाच नसल्याने त्या व्यक्तीचे म्हणणे पूर्णपणे खोटे ठरते. यादवाडमधील शिवरायांच्या शिल्पातील त्या कुत्र्यावरून अनेक जण तो कुत्रा शिवरायांचाच आहे आणि हा घ्या शिवरायांच्या कुत्र्याचा अस्सल पुरावा म्हणून ते शिल्प दाखवतात. कसलाही अभ्यास न करता, सर्व पुरावे न तपासता शिल्पामागील इतिहास आणि त्याचे संदर्भ न जाणून घेता अगदीच उथळपणे केलेला त्यांचा तो दावा कसा फोल ठरतो हे अशा प्रकारे आपल्या लक्षात येते. आणि हेच शिवरायांचा एक पाळीव कुत्रा होता म्हणणारे लोक पुण्यामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामधील एका शिल्पाचा फोटो सुद्धा पुढे करतात. तो काय प्रकार आहे ते पण आपण थोडक्यात पाहूया. कोल्हापूरच्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी पुण्यामधील शिवरायांच्या त्या स्मारकाची सुरुवात केली होती. शिवरायांच्या या पुतळ्याचे उद्घाटन 16 मे 1928 रोजी झाले. हा पुतळा ज्या चबुतऱ्यावर बसवलेला आहे त्या चबुतऱ्यावर मागच्या बाजूला असलेल्या शिल्पात महाराजांच्या पायाखालील पायऱ्या शेजारी एक कुत्रा बसलेला दाखवलेला आहे. मुळात हे शिल्प कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेच्या कथेवरती आहे. 1928 सालापर्यंत काही मराठी पुस्तकातून आणि राम गणेश गडकरींच्या एका नाटकामुळे शिवरायांच्या एका पाळीव कुत्र्याची कथा प्रचलित झाली होती. अनेक लोकांना ती कथा अगदी खरी सुद्धा वाटत होती आणि त्या कथेचा जनमानसावरील पगडा किती प्रभावी होता तसाच तो ते शिल्प बनवणाऱ्या शिल्पकारावरती सुद्धा होता, हेच त्या शिल्पात दाखविले गेलेल्या कुत्र्यावरून आपल्याला कळते. शिवरायांच्या कुत्र्याच्या कथेचा प्रभाव त्या शिल्पावर पडलेला आहे हे ते उघड आहे. पण 1928 सालच्या त्या शिल्पावरून शिवरायांचा एक पाळीव कुत्रा होता असे समजणे म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठण्यासारखे आहे. आणि ते चुकीचे कसे आहे ते आपण आत्तापर्यंत पाहिलेल्या शिवचरित्राच्या पुराव्यामधून आणि यादवाडच्या शिल्पाच्या आपण पाहिलेल्या सविस्तर माहितीवरून सहजच कळते. त्यामुळे पुण्यातील त्या शिल्पातील त्या कुत्र्याला महत्त्व द्यायची काहीच गरज नाही. मित्रांनो, वाघ्या कुत्रा या विषयावरील या पहिल्या भागामध्ये आपण शिवचरित्रावरील समकालीन आणि उत्तरकालीन कागदपत्रात शिवरायांच्या एखाद्या कुत्र्याचा उल्लेख कुठेच नाही हे पाहिले. त्याबरोबरच यादवाडच्या शिल्पातील कुत्रा शिवरायांचा नाही, त्या कुत्र्याला शिवरायांचा कुत्रा का म्हणता येत नाही हे पण पुराव्यानिशी जाणून घेतले. आपल्या या चॅनेलवर यानंतर सादर होणाऱ्या याच विषयावरील पुढील भागामध्ये मी सुरुवातीला सांगितलेल्या इतर अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा ते भाग सुद्धा पाहायला तुम्ही विसरू नका. तसेच आजच्या या भागामधील शिवरायांच्या कुत्र्याबद्दलचा हा सविस्तर उलगडा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. ही सर्व माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच याच विषयावरील पुढच्या भागात. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.